नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अकरावी प्रवेशाचा घोळ संपता संपेना. शालेय शिक्षण विभागानं यंदा दहावीच्या शालांत परीक्षा दरवर्षीच्या तुलनेत पंधरा दिवस आधी म्हणजेच अकरा फेब्रुवारीपासून घेण्याचा निर्णय जानेवारी महिन्यात घेतला. तसेच या विद्यार्थ्यांची परीक्षा सतरा मार्च रोजी संपली होती. शिक्षकांवर दबाव टाकत निकाल लवकर लावण्यासाठी पेपर तपासणी ही झटपट करण्यात आली. त्यानंतर तेरा मे रोजी दहावीचा निकाल जाहीर करण्यात आला. त्यामुळे यंदा अकरावीची प्रवेश प्रक्रिया लवकर सुरू होऊन दहावी विद्यालयामध्ये जुलैच्या पहिल्या आठवड्यापासून तरी सुरू होते असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. मात्र अजूनही केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेतून कोट्याचे प्रवेश व्यतिरिक्त अद्याप प्रवेश सुरू झालेले नाहीयेत. राज्यभरातून केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया घेण्याचा निर्णय शिक्षण विभागाच्या चांगलाच अंगलट आलाय. या प्रक्रियेत सातत्यानं तांत्रिक अडचणी आल्याची माहिती आता यादी जाहीर करण्याची तारीख तीस जून पर्यंत पुढे गेली आहे. त्यामुळे नाराजी व्यक्त होती आहे. माहितीचा अभाव, तांत्रिक अडचणी आणि सततची अनिश्चितता यामुळे विद्यार्थ्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. तीस जून रोजी तरी यादी जाहीर होणार का, असा संतप्त सवालही पालकांकडून उपस्थित होतोय. सव्वीस जून रोजी पहिली यादी जाहीर होईल या आशेनं विद्यार्थी आणि पालकांनी संकेतस्थळावर वेळ घालवला, मात्र तिथं एररशिवाय काहीही दिसलं नाही. रात्री उशिरापर्यंत माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाकडून कोणताही स्पष्ट खुलासा करण्यात आलेला नाहीये. परिणामी पालक आणि विद्यार्थी संभ्रमावस्थेत राहिले.